मला आठवत आहे, स्वर्गीय विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना आणि स्वर्गीय बेनके साहेब आमदार असताना, वल्लभशेठ बेनके, त्यावेळेस इथं सुरुवात झाली जीर्णोद्धाराला किंवा इथं हेरिटेज वास्तू कशी आपल्याला जतन करता येईल. त्या काळामध्ये महाराजांनी ज्या प्रकारे ह्या किल्ल्याचं जतन केलं, त्याच्यात नंतरच्याच काळामध्ये अनेक घटना घडल्या, परंतु ते पूर्व पदावर आणण्याच्या करता पुढं पिढ्यान पिढ्या नवीन पिढीला हा आदर्श डोळ्यासमोर ठेवता यावा म्हणून कामाला सुरुवात केली. आणि आज मला सांगायला आनंद वाटतो की आजपर्यंत राज्य सरकारने त्या दिवसापासून आजपर्यंत 83 कोटी रुपयाचा खर्च त्या ठिकाणी केलेला आहे. आणि मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगतो, अजूनही लागलेला खर्च करण्याची सूचना येतानाच हेलिकॉप्टरमध्ये मुख्यमंत्र्यांनी मला दिलेली आहे. आणि ते म्हणले की कुठल्याही परिस्थितीमध्ये इथं पैसा कमी पडून दिला जाणार नाही. इथंच नाही, आपण प्रतापगडचं काम हातामध्ये घेतले, अनेक किल्ल्यांची कामं हातामध्ये घेतलेली आहेत. आणि त्याच्यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये जो चुना वापरला जायचा, गुळ वापरला जायचा, जे जे त्या ठिकाणी बांधकाम करत असताना त्या दगडाच्या मध्ये अलीकडे सिमेंट वापरलं जातं, परंतु पूर्वी चुना वापरला जायचा. पुढेही वर्षानुवर्ष पुढच्या पिढीला देखील हा सगळा आदर्श त्यांच्या डोळ्यासमोर राहावा आणि या महाराजांचा विशेषतः इतिहास राहावा, ही त्याच्या पाठीमागची कल्पना आहे. आणि त्याच्यामध्ये महायुतीचं सरकार अतिशय कटिबद्ध आहे, ही पण बाब मी आपल्याला सांगतो.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.